देवीच्या महात्म्या अगोदर मी आधी आमच्या मानकऱ्यांची आणि कमिटीची ओळख करून देतो. हे प्रमुख मानकरी बाबा गावकर आणि समितीचे अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर हे गुरव, ते मानकरी आहेत. ते जाधव, ते मानकरी आहे आणि हे गाडी मानकरी आहे. हे आमचे पर कमिटी सदस्य, हे मानकरी आहेत, मेस्त्री कमिटी सदस्य, हे कमिटी कमिटी सदस्य आहेत, मेटकरी आहेत आणि हे मानकरी आहेत आणि कमिटी सदस्य आहेत. नमस्कार, तुम्ही आमच्या कारिवडे गावात आलात का आणि आमच्या देवस्थान उपसमिती कारिवडेच्या वतीने तुमचं पहिल्यांदा आम्ही स्वागत करतो. आमच्या कारिवडे गावात पाडव्यापासून जत्रेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. उदाहरणार्थ पहिला पा पाडव्याच्या पाडव्याला की नाही या ठिकाणी की नाही पूजा, नाटक वगैरे केलं जातं दिवसभरात. हां, सप्ताह केलं जातं. दस दसरा दसऱ्याचं महत्त्व म्हणजे ते ऐतिहासिककालीन दसरा मा मानला जातो. सावंतवाडी संस्थान, कारिवडे गाव आणि ओटवणे यांच्या यांच्याशी ते संलग्न असून कारिवडे गावातील जे रुजवान असतं ते ओटवण्याला गेल्यानंतर न नवमी दिवशी की नाही त्या ठिकाणी दसरा केला होता. हे रुजवान त्या ठिकाणी देव देवीला अर्पण केल्यानंतर दसरा दसरोत्सव होतो. त्यानंतर या ठिकाणी की हां राज राजवाड्यात की राजवाड्यात हां इथलंच रुजवान दिलं जातं काय. त्यानंतर दशमी दिवशी की नाही इकडे दसरोत्सव साजरा केला जातो, देवांचे लग्न होतात. नंतर कार्तिक महिन्यात महिनाभर हां पालखी काढणे, परत विविध असे कार्यक्रम केले जातात. जत्रोत्सवाचा तर दरवर्षीच कार्यक्रम आहे. डिसेंबर महिन्यात दसरोत्सव जत्रोत्सव असतो काय त्या ठिकाणी इकडे ना नाटक वगैरे काय आरोलकर दशावतार मंडळाचं केलं जातं. तसंच सांगायचं महत्त्वाचं म्हणजे जून महिन्यापासून दर सोमवारी देवळात अभिषेक केला जातो आणि अभिषेक केल्यानंतर अकरा वाजल्यापासून की नाही अवसर कुदवले जातात, लोकांची अडीअडचणी सोडवले जातात. एक सांगण्यासारखं आहे म्हणजे की नाही जिल्ह्याच्या बाहेरील लोकसुद्धा येतात आणि चार चार वाजेपर्यंत की नाही लोकांची कामं केली जातात. बऱ्याच जणांना त्याचा अनुभव आलेला आहे. का पहिल्या पहिल्यांदा आम्हाला वाटत होतं का आपल्याच गावातील लोक हे घेतील, पण आत्ता की नाही एवढी गर्दी व्हायला लागली की नाही म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरील लोक येतात आणि त्यांना आता देवीच्या की नाही ब ह्याच्या प्रचितीची की प्रचिती आलेली आहे. हे आम्हाला की नाही स्वाभिमानास्पद आहे. तसेच ही आमची जी समिती आहे ती एकोणीसशे पंच्या पंच्याण्णव साली आमचे प्र प्रमुख मानकरी दाजीगावकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली होती. पंच्याण्णवपासून ते चालवत होते. त्याच्यानंतर गेल्या सात वर्षा पाच वर्षापूर्वी त्यांचेच मुलगे बाबा गावकर हे अध्यक्ष झाले. त्यावेळेपासून आम्ही की नाही चांगल्या प्रकारे देव देवळालगत देवळात जी आवश्यक असलेली कामं केलेली आहेत. आमचं एक स्वप्न होतं, ती धर्मशाळासुद्धा लोकसहभाग असून काय केलेली आहे, ती जवळजवळ पूर्ण झालेली आहे. काय त्याच्यानंतर आमचं आता एक स्नानगृहाचं मोठं स्वप्न आहे, ते पण आता थोड्याच दिवसात पुरं होईल. कारण का त्यासाठी की नाही माननीय दीपक भाई केसरकर यांनी दि निधी दिलेला आहे. ग्रामपंचायत आता थोडक्यात दिवसात की नाही ते पुरे करील. काय त्यानंतर कळसाचं गळतीचं काम आहे, काय ते पण त्यांच्या निधीतून करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. वर पावसाळ्यात छप्पर गळत होतं, त्यासाठी तीन लाख रुपये साहित्य दिले. ग्रामस्थांच्या सहकार्य असून ते पूर्ण झालेलं आहे. काय अशी बरीचशी कामं की नाही झालेली आहेत.
सतरा तारखेला जत्रा,
आत हां आता सतरा तारखेला जत्रा असून की नाही सतरा डिसेंबरला जत्रा आहे.
सतरा डिसेंबर.
काय आणि ते त्या ठिकाणी की नाही अनेक आता त्या दिवशी की नाही अनेक कार्यक्रम केले जातात. काय रात्री द दशावतार नाटक केलं जातं. काय हां हां आणि आणखी एक कमिटीविषयी सांगायचं झालं तर एकोणीसशे पंच्याण्णवपासून आत्तापर्यंत कमिटी की नाही कमिटी की नाही पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्या का अधिपत्याखाली असून त्यांच्या नियम व नियमावलीप्रमाणे काम करत आहे. या अगोदर कमिटी ग्रामस्थ ठरवायचे, प परंतु आता की नाही ते नियम निकष बदलले असून ग्रामपंचायत ग्रामसभा घेऊन गाव नेमणूक करते कमिटीची. गेल्या वर्षी की नाही त्याचप्रमाणे तसेच की नाही गाव गाव गा ग्रामसभा होऊन कमिटी तयार झालेली आहे. कमिटीत जेवढे सदस्य आहेत पंधराशे पंधरा त्यांनाही की नाही पी सी सी म्हणजे पोलीसचा दाखला लागतो, त्यांच्यावर काय गुन्हा नाही किंवा काय नाही म्हणून काय त्या त्याप्रमाणे की नाही केलेलं आहे. दरवर्षी व्यवस्थितरित्या ऑडिट असून जिल्ह्यात नावाजलेलं असं की नाही आमचं हे देवस्थान आहे, समितीचं काम आहे. कारण याचं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे प एक वर्षापूर्वी देवस्थान समितीच्या अध्यक्षा इंगवले म्हणून होत्या मॅडम, त्या आलेल्या, त्यांनी देवालयाला भेट दिली आणि त्यांनी आमचं दप्तर वगैरे बघितलं आणि त्यांनी सांगितलं का कौतुकास्पद बाब आहे, कारण का तुम्ही जे काम चाल चालवलात की नाही तर खरोखर नियम आणि निकष आणि शासनाने नियम नियमावली जी ठरवून दिली आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही काम करत आहात असं अध्यक्षांना सांगितलं. काय ज्यावेळी आमची कमिटीची पुनर्रचना म्हणजे मुदत संपलेली त्यावेळी गाव गावातील सर्व लोकांना बोलवून कोण इच्छुक असेल त्याला घेण्यासाठी सभा आमच्या अध्यक्ष तसेच मानकरी यांनी विनंती केलेली लोकांना. ग्रामसभासुद्धा की नाही पूर्ण करून भरला.
का या अगोदर ग्रामसभा की नाही पूर्ण करून होत नव्हत्या. बऱ्याचशा कमिट्या स्थापन झाल्या की नाही ते कोरम म्हणजे परत ग्रामसभा घेऊन कोरम पूर्ण नसल्यामुळे परत ग्रामसभा झालेल्या आहे. पण आमची की नाही लोकांनी, आमचे मानकरी म्हणा, मेटकरी म्हणा, पुजारी म्हणा, ह्या लोक लोकांना आवड असून की नाही त्यांनी की नाही ग्रामसभेला उपस्थित राहिले का आणि हे केलं. अवघ्या दहा दिवसात आमची कमिटीला मंजुरी मिळाली.